नमस्कार मित्रांनो, आपलं ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आज पाणी थोडंसं बंद झाल्यामुळे तर आपण आणलं आणलं होतं खत, युरिया खत आणलं होतं मित्रांनो मित्रांनो तर आपण युरिया खत लाव लावले आपण पिकाला. पाहू शकता आपलं मका पिकाला खत लावलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण पूर्ण आपल्या मका पिकाला आपण लागवड केलेलं आहे मित्रांनो. आपलं युरिया आणि इथं आपण गाडा आणलेला आहे. गाड्यामध्ये मस्तपैकी गो गोण्या ठेवलेलं, गोण्यामध्ये थोडं थोडं बांधून आणलं होतं खत. हे वरून पाल मारून आणलं होतं, म्हणजे पाणी ओलं व्हायला नाही पाहिजे खत, यासाठी आपण पाल आणलं होतं. आणि आपलं बैल तिकडं बांधून दिले त्यांना चारा वगैरे, इथला चारा आपण कापून त्यांना खाऊ घालून चारा पहिले त्यांना खाऊ घातलं आहे. पहिले त्यांच्या पोटाला आपण पाहिलं, नंतर आपला आपला मकाचा खत लागवड केली आपण मित्रांनो. अशा पद्धतीने मका आहे आपला, असं जवळजवळ चार पाच फुटाचा झालेला आहे मकी. तर आपण आता खत लावलं मित्रांनो. खत लावल्यानंतर आपल्याला पंधरा दिवसानंतर लगेच तणनाशक फवारणी करावं लागणार आहे, जेणेकरून आपल्या असे वेगवेगळ्या प्रकारचे तण आहे आपल्या शेतामध्ये, तर त्याला तणनाशक फवारणी मारल्यानंतरच ते व्यवस्थित मोकळं वावर होईल, जेणेकरून जे असं आपलं मका आहे ते एकदम व्यवस्थित मोकळं वातावरणामध्ये दिसेल आपल्याला मित्रांनो. त्यासाठी आपण पूर्ण शेतामध्ये आपण मका मकाला आपण युरिया लावून घेतलं आहे मित्रांनो. युरिया खत आहे आपण लावून घेतलेलं आहे. आणि असा आपण तीन बॅगा आपण लाव लावले आहे त्यांना खत मक मकाला. मित्रांनो खूप छान पद्धतीने असं मका झालेलं आहे. आज पावसाचं वातावरण पाहू शकता तुम्ही, थोडंसं बंद झालेलं आहे, सकाळ चालू होता, पण आता आपण वातावरण भरपूर आहे मित्रांनो. तो आता येऊ शकतो, त्याचं काय कोणा कोणाच्या हातामध्ये नाही आहे, त्याला यायचं असेल तर तो आता येऊ शकतो. आता भरपूर पावसाचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. गेल्या आठ दिवसापासून सारखं पाऊस सुरू होता मित्रांनो. तर आज थोडंसं फरक आहे मित्रांनो. तर थोडं थोडं मध्ये अधूनमधून येत आहे थोडं थोडं. आता त्याच्यात आपण आपण आपलं काम करून घेतलं आहे. मकाला मस्तपैकी युरिया खत लावून घेतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण युरिया खत लाव लावलं लागवड केली मित्रांनो. पाहू शकता तुम्ही प्रत्येक प्रत्येक मकाजवळ अशा पद्धतीने खत लागवड लावलं आपण मित्रांनो. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपला मका पीक आहे मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने मका पीक झाला मित्रांनो. व्हिडिओ आवडत लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.